खासदार साहेबांचं आगमन झालेलं आहे.
वो ऐसी जगह मतलब कि तुम्हारा हाथ
या प्रदर्शनाच्या ठिकाणी हे सगळे मान्यवर आहेत. खासदार उन्मेष दादा पाटील, त्यांच्या समवेत जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद सर, पोलीस अधीक्षक श्री महेश्वर रेड्डी सर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अंकित. फीत कापून या ठिकाणी उद्घाटन होत आहे. मुक्ताई सरसचं काय निर्मिती केली आहे, जी ही त्यांची सेवा आहे ती या माध्यमातून जळगावकरांपर्यंत पोहोचणार आहे. मुक्ताई सरस जळगाव जिल्हा परिषदेच्या वतीनं या ठिकाणी हे आयोजन, 250 बचत गटांचा यामध्ये समावेश. हे स्टॉल्स धारक ते या ठिकाणी आहेत, सगळ्यांचे बचत गट आहेत आणि विविध त्यांची प्रॉडक्ट्स घेऊन ते या ठिकाणी आलेले आहेत. आज आत्ता या क्षणी फीत कापून त्याचं उद्घाटन आणि दीप प्रज्वलनाने या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन होत आहे. मुक्ताई सरसला अवश्य भेट द्या. दिवसभर हे स्टॉल्स आपल्यासाठी असणार आहेत. आणि महाराष्ट्र राज्य शासनाच्या पुढाकारामधून संचालनालय आणि जळगाव जिल्हा प्रशासनाच्या या महासंस्कृती महोत्सवाचं आयोजन, आज त्याचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते अवघ्या काही मिनिटात होणार आहे.
आपल्या बचत गटाच्या प्रतिनिधी या कोणीतरी. उमेद साहेब कोणीतरी या.
आत्ता फीत कापून आणि दीप प्रज्वलनाने उद्घाटन झालेलं आहे. म्हणून फक्त आज नाही तर पुढचे 5 दिवस इथं आपल्या जळगावकरांसाठी विविध असे सादरीकरण घेऊन येणार आहेत. आज खरं तर सगळ्यांना सांगायला आवडेल की महाराष्ट्राची हास्य यात्रा ही टीम या ठिकाणी आलेली आहे, ती येऊन पोहोचलेली आहे आणि सादरीकरणासाठी ते सज्ज आहेत. आपल्याला फक्त प्रतीक्षा आहे ती औपचारिक उद्घाटनाची. या मंचावरती मान्यवर येतात आणि सांस्कृतिक पुढचे 5 दिवस सांस्कृतिक मेजवानी जळगावकरांना, सुवर्णनगरी म्हणतो आपण सगळेजण, या सुवर्णनगरीमध्ये आज आत्ता या क्षणापासून सांस्कृतिक नगरी होण्यासाठी आपण जळगावचे खासदार उन्मेष दादा पाटील यांची आता प्रमुख उपस्थिती आहे. त्यांच्या समवेत या ठिकाणी श्री अंकित आणि ॲडिशनल SP Shri Ashok Nakhate sir या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी घेतो आहोत. त्या सगळ्या तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि निश्चितच महाराष्ट्राची हास्य यात्रा हा
खमंग आणि पापड. ताई, फातोंडा, अमळनेर, दैवत फातोडी माझी.
तुम्हाला सगळ्यांना मनमुराद हसायला आत्ताचे पुढचे 2 तास आपल्याला ही संधी मिळणार आहे, हा आनंद मिळणार आहे.
आपण 2 मिनिट बसून घेऊया. हे टेक्निकल टीमला जरासा प्रॉब्लेम झाला होता, याच्यावर सर्वप्रथम मी दिलगिरी व्यक्त करतो आणि टेक्निकल टीमवर कारवाई पण करण्यात येईल याची पण घोषणा करतो. या सांस्कृतिक महोत्सवाचा महत्त्वपूर्ण उद्देश हे होता की आपले जो स्थानिक कलावंत आहे, महाराष्ट्र राज्याचे, जळगाव जिल्ह्याचे कलावंत आहे, त्यांना एक मोठा व्यासपीठ आपल्याला उपलब्ध करून द्यायचं आहे. मोठ्या व्यासपीठमध्ये अगर त्यांनी परफॉर्मन्स दिला, त्यांनी अगर या व्यासपीठमध्ये ते पुढे गेले तर त्याला एक कॉन्फिडन्स मिळणार आणि भविष्यामध्ये ते अजून मोठ्या व्यासपीठवर जाऊन ते परफॉर्मन्स देऊ शकणार आहे. कॉन्फिडन्स मिळण्यासाठी आणि त्यांची एक प्रोत्साहन करण्यासाठी या पूर्ण कार्यक्रमाचं विशेष आयोजन या मोठ्या स्तरावर करण्यात आलेलं आहे.
आपण या ठिकाणी विचार करतोय की ज्यावेळ आपल्याला टीव्ही मंच उपलब्ध होईल, ज्यावेळ आपले माध्यमातून लोकांना प्रसिद्धी मिळेल, आपले व्हॉट्सअप स्टेटसवर ते जाणार, तो या कलावंतांची प्रसिद्धी मोठ्या प्रमाणात होणार. टीव्ही मंच प्रत्येकाला उपस्थित होत नाही, उपलब्ध होत नाही. यूट्यूब चॅनलवर ज्यावेळी ते आपली गोष्टी टाकतात, त्याला त्याच्या एवढा प्रतिसाद मिळत नाही. आणि जसं जसं प्रसिद्धी मिळणार आणि यासारखा मोठ्या व्यासपीठमध्ये ज्या ठिकाणी 6000 पेक्षा जास्त प्रेक्षक त्यांना एकत्रित पाहू शकणार आहे, त्याला एक प्रकारची प्रसिद्धी याच्यामध्ये मिळणार आहे. याच्यामध्ये आपण आज 6000 कुर्सिया आपण या कार्यक्रमामध्ये लावलेला आहे. अबाउट 1500 से 2000 लोक प्रेक्षक म्हणून या कार्यक्रमामध्ये आजच्या दिवशी आलेले आहेत. या एक चांगली सुरुवात आहे आणि आपले स्थानिक कलावंताला एवढी मोठी म्हणजे व्यासपीठ उपलब्ध करून दिल्याबद्दल महाराष्ट्र शासनाचा विशेष आभार आहे.
जसं आता भरारी फाउंडेशनचा बहिणाबाई महोत्सव झाला की ज्यांना कुठले अनुदान नसताना ते अत्यंत उत्साहामध्ये लोकसहभागातून चांगलं काम करतात. जळगाव शहरामध्ये अनेक अशा संस्था आहेत की जे सांस्कृतिक कला क्रीडा क्षेत्रामध्ये काम करतात. इथे एका बाजूला आदरणीय आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबरावजी पाटील साहेब असतील, आमचे मंत्री गिरीश भाऊ महाजन असतील, आमचे दुसरे मंत्री अनिलजी पाटील असतील, यांच्या सूचनेनुसार सांस्कृतिक मंत्री सुधीरजी मुनगंटीवार यांनी विशेष आपल्या जिल्ह्याला हा कार्यक्रम दिला आणि त्याच्यामधून निधी दिला की याच्या महासंस्कृतीमधून जळगावकर एकत्र आले पाहिजे. संस्कृतीच्या माध्यमातून विचार, आचार आणि संस्कृती जिवंत ठेवत एक चांगल्या पद्धतीने कल्चर नर्चर करता येईल का, हा खरा हेतू असताना मला असं वाटतं की ढिसाळ नियोजन जळगावकरांना आणि आम्हाला पण न पटणार आहे, कारण की हा लोकांच्या पैशाचा अपव्यय एका प्रकारे दिसतो, कारण की नियोजन नाही. मला असं वाटतं की त्याची काळजी उद्यापासून नक्कीच घेतली जाईल, ही मला अपेक्षा त्या ठिकाणी आहे.
आल्या आल्या फुल दिला नाही देवीने. काय आहे इकडे?
ते.
काय ते? ते काय आहे?
ते.
हे काय आहे? रिक्षा आणली आहे, बाहेर पार्क करा.
तसं नाही.
काय?
ते इकडे जळगाव मध्ये ते सांस्कृतिक महोत्सव आहे ना.
मग कोपऱ्यात जाऊन खावा तो.
काय?
महोत्सव आहे हा महोत्सव, सांस्कृतिक महोत्सव. एवढी माणसं आली आहेत.
कसे आहे सगळे? काय ग, केवढी गोड माणसं आहेत.
गोड माणसं म्हणजे ते सगळे आपली कला बघायला. तुम्ही इथे काय करताय? बापाची हळद आहे, नाचताय?
<laughs> नाही नाही नाही, ते इथे वाकू कुलेवर करू कुठे आहेत ते? बघ, कॉन्फिडन्स बघ, स्वतः हँडसम म्हणून हात वर करतायत.
कोण ते?
ते.
हँडसम कोण कोण आहे? हात वर करा पटापट.
मने सापडले, गुलगुलीत हँडसम सापडले.
कोण?
ते बघ तिकडे फोनवर बोलतो. फोन ठेवा आधी, इकडे या. एकदा जोरदार टाळ्या वाजवा यांच्यासाठी. तुमचं नाव काय आहे? विलास.
विलास.
म्हणजे विल्लू.
मला शूट कराल काय? बापरे, लगेच येस बोलले. बापरे, गाल बघितले, गुलाबी गुलाबी झाले ते. तिकडे बसा. लगेच उभं राहू नका माणसाची, तिकडे बसून शूट करायचा. जा ना.
ठेवा ठेवा मोबाईल ठेवा, ठेवा ठेवा मोबाईल ठेवा, जा बसा.
तिकडून मला शूट करा. हा, तुमच्या मोबाईल. अरे बापरे, स्वतःचा मोबाईल द्यायला तयार झाले ते.
या या वर या. बायको पण आली आहे. मग आता एक तास बसा बसा बसा, मोबाईल घेऊन बसा तिकडे, बसा बसा. विलास सर आता पाठ झाले ते या स्किटचा. आता त्यांच्याबरोबर काय होणार आहे हे त्यांना पण माहित नाही, मला पण माहित नाही. हिने दिलं ना, हिला माहित आहे फक्त.
ए विलू, मला शूट कर ना. असं कर असं.
जास्त हसू नका, बायको आहे तिकडे. तुम्ही मोबाईल का दिलाय त्यांना?
ते मी बी लॉगर आहे ना.
कोण आहे?
बी लॉगर.
हे फुल सारखं पडतंय.
परू दे आता काय. ओ कलेक्टर सर, तुमच्यासाठी. ओ जरा पोचवा ना माझं फुल.
लाल म्हणजे कुकू.
हो सर.
पिवली म्हणजे हळद.
हो सर.
हिरवा म्हणजे चुरा.
हा सर. ओ सर, ओ सर.